बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाचं. चंदनजी कांबळे म्हणतात, चंदनजी कांबळे म्हणतात बापू पाटोळे यांचे गुरुवर्य. क्या बात. बापू पाटोळे आणि महावीर उमाप अगं बाई यांचे गुरुवर्य म्हणतात, कशाच काय बाई घेऊन बसला कुडी कायाचा. सुनील बाबा बाजूला सरका, मला बघू द्या. कशाच काय बाई घेऊन बसला कुडी कायाचा. ताई मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात. अगं कशाच काय बाई घेऊन बसला कुडी कायाचा, कशाच काय बाई घेऊन बसला कुडी कायाचा. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात. वारा साबळ्या. पहिल्याच खडव्यामध्ये धीरे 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 चंदनजी कांबळे म्हणतात, जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्या पायात पडून, तसंच राहू वाटत
ए जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
चैती पुनवाला पालखीत बसून संगच जायचं, चैती पुनवाला पालखीत बसून संगच जायचं. अगं चैती पुनवाला पालखीत बसून संगच जायचं.
बरं
ओ दादा मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात पंचम येडूच्या पायात, येडूच्या पायात येडूच्या पायात.
चांदीचं तोड मासुळी जोड सोन्याचं शिंपल, चांदीचं तोड मासुळी जोड सोन्याचं शिंपल. आधी माझ्या शक्तीने दागिने कोणचे कोणचे घातले म्हणून म्हणायचं आहे, चांदीचा तोड मासुळी जोड सोन्याचं शिंपल, हिरा झळकतो पैंजणी कसं नशीब चमकलं. ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं, ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं. अगं ठरवलं मी आता जिंदगीभर तुझ्या पायात राहायचं. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
सुखात राहीन फुलात नाही किती डावलात, सुखात राहीन फुलात नाही किती डावलात, सुखात राहीन फुलात नाही किती डावलात, घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात. महेश विष्णू चंदनाने गुण तुझाच गायाचा, महेश विष्णू चंदनाने गुण तुझाच गायाचा, महेश विष्णू चंदनाने गुण तुझाच गायाचा. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात. कशाच काय बाय घेऊन बसला उडीन कायात, कशाच काय बाय घेऊन बसला उडीन कायात. मला बनून राहू वाटत येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात. येडूच्या पायाचं पैंजण येडूच्या पायाचं.